तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी गेल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की आपण एक या Youtube चॅनलवरती Youtube सिरीज आणतोय जी ट्युटोरियल्स रिलेटेड असेल. तर मित्रांनो, हा एक टॉपिक आपण आज कव्हर करत आहोत, ज्यामध्ये मी सांगणार आहे तुम्हाला असे 5 ते 7 ॲप्स जे एक जर तुम्ही एक बिगिनर क्रिएटर असाल तर तुमच्यासाठी खूप युजफुल आहे हा टॉपिक, आणि जर तुम्ही एक ॲडव्हान्स लेवल क्रिएटर असाल तरी सुद्धा हा टॉपिक तुमच्यासाठी खूप युजफुल आहे. आणि काही जणांना ॲप्स माहीत सुद्धा असतील, तरी मी ह्या व्हिडिओमध्ये फर्स्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, ह्यामध्ये जो आपला पहिला ॲप आहे तो आहे ओपन कॅमेरा. मित्रांनो, ह्याचा जो यूज आहे तो असा आहे की जर तुम्ही एक फेस कॅम जर व्हिडिओ करत असाल, एक आउटडोअरवर किंवा इंडोरमध्ये दोन्ही ठिकाणी जरी करत असाल आणि तुमच्याकडे एक स्मार्टफोन आहे, म्हणजे एक अँड्रॉइड युजर आहात, तर तुमच्यासाठी हा ॲप खरंच खूप युजफुल आहे. काही जणांना हा ॲप माहीत पण असेल, काही जण यूज पण करत असेल. मी सुद्धा मित्रांनो अशी 100+ माझे जे ओल्ड व्हिडिओज आहेत ना माझ्या Youtube चॅनलवरती, ते 100+ मी या ओपन कॅमेऱ्याच्या मदतीने शूट केले आहेत. कारण मित्रांनो, जो आपला अँड्रॉइडचा स्मार्टफोन जो कॅमेरा आहे ना बाय डिफॉल्ट जो कंपनीने दिलेला आहे तो सुद्धा खूप चांगला आहे, बेस्ट आहे. परंतु मित्रांनो, त्यामध्ये आपण जेव्हा व्हिडिओ शूट करतो, जास्त करून इंडोरमध्ये आपण जेव्हा स्टुडिओमध्ये आपल्या असतो, रूममध्ये लाइटिंग असते, तर आपण जेव्हा अशी अशी मुवमेंट करतो ना, तेव्हा त्यामध्ये जे एक्सप्लोजर आपण जेव्हा येतात लाइटिंग, तर ते असे थोडेफार हे होतात जे लॉक नाही केले जाऊ शकते, ते ऑटो मोडवर असतात ते कॅमेरे, तर त्यामुळे ते हल्ले जातात आणि जरा सुद्धा आपण इकडे तिकडे हल्लो तरी त्या चॅनलचे किंवा त्या व्हिडिओचे सॅच्युरेशन वर खाली होते, त्यामुळे व्हिडिओ खूप बकवास होतो. परंतु मित्रांनो, ओपन कॅमेरे कसा आहे जो खूप युजफुल त्याचे टूल्स आहेत, ज्यामध्ये तुम्ही एक्सप्लोजर लॉक करू शकता, अनलॉक करू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढा ब्राईटनेस वाढवू शकता, कमी करू शकता. तर असा एक, आणि मेन म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला एक माईकचा सुद्धा ऑप्शन भेटतो, कारण बाय डिफॉल्ट आपण जे शूटिंग करतो कॅमेऱ्यामध्ये त्या सुद्धा ऑटो मोडवर तुम्ही माईक यूज करू शकता. परंतु त्यामध्ये जेव्हा आपण एक्सटर्नल एखादा माईक यूज करतो त्या एकदम प्रॉपर व्हॉइस त्यामध्ये येत नाही. तर ह्या ओपन कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला प्रॉपर सेटिंग दिली आहे, तुमच्या चॉईसने तुम्ही सेटिंग ऑन वगैरे करू शकता, एक्सटर्नल माईक ऑन ऑफ वगैरे करू शकता. तर हा ॲज अ बिगिनर लोकांसाठी जे व्हिडिओ आपल्या स्मार्टफोनमधून शूट करतात, तर हा ह्यांच्यासाठी हा बेस्ट ॲप आहे असं मला वाटतं. आणि मी सुद्धा पर्सनली हा ॲप खूप वेळा यूज केला. आता जो तुम्ही माझ्या हा व्हिडिओ जो बघताय तो आहे आयफोन 16 मधून, तर मी आता स्मार्टफोनमधून शूट नाही करत. तर मी इथे तुम्हाला प्ले स्टोअरला इथे तुम्हाला दिसत आहे, हा प्ले स्टोअरला सुद्धा अवेलेबल आहे, काय रिस्की वगैरे नाही, हार्मफुल सुद्धा नाही, तर तुम्ही ॲप हा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आता आपला जो सेकंड नंबर ॲप आहे तो आहे एडिटिंग रिलेटेड. आता तुम्ही शूट तर केलाय व्हिडिओ, आता तर त्याला एडिट पण केलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही अपलोड करू शकता ना, त्याला एक गुड क्वालिटी येईल. तर मित्रांनो, असे माझ्याकडे 2-3 ॲप्स आहेत जे मी ह्या माझ्या Youtube जर्नीमध्ये यूज केले. जास्त करून आता तुम्ही जे माझ्या ड्रॉइंग आर्टचे जे व्हिडिओज बघतात ते त्यांच्यासाठी मी सुद्धा हेच ॲप यूज केलं. तर माझा जो मी ॲज अ बिगिनर म्हणून होतो तेव्हा मी हा एक ॲप यूज करायचो, you cut म्हणून एक प्ले स्टोअरला ॲप भेटतो.
त्याचं कारण म्हणजे मित्रांनो हा ॲप 30 ते 40 MBचा आहे, त्यामुळे माझा जेव्हा स्मार्टफोन होता तो कमी रॅमचा होता, कमी स्टोरेजचा होता, त्यामुळे मला हा हेल्पफुल वाटला. आणि ह्याच्यात काय जास्त तुम्हाला इफेक्ट किंवा जे बोलतात ना ट्रान्झॅक्शन वगैरे जास्त नाही भेटणार, लिमिटेड आहे. परंतु जर तुमच्या मोबाईलचं स्टोरेज कमी असेल तर तुम्ही हा ॲप वापरू शकता ॲज अ बिगिनर. त्यानंतर दुसऱ्या नंबरला जो ॲप येतो तो आहे मित्रांनो VN. त्यानंतर मी स्वतःला ट्रान्सफर केला VN मध्ये आणि VN मित्रांनो खरंच खूप बेस्ट क्वालिटी देतो. ॲज अ जर तुम्ही एक रील क्रिएटर असाल किंवा एक शॉर्ट्स बनवत असाल तर खरंच जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही VN मधून एक बेस्ट क्वालिटीचा व्हिडिओ शूट करू शकता आणि एडिट करू शकता. बेस्ट क्वालिटीची एडिटिंग त्यामध्ये दिली आहे आणि चांगले चांगले ट्रान्झॅक्शन दिले आहे. जर तुम्हाला यूज करता आले तर एकदम बेस्ट क्वालिटी देतो एडिटिंगमध्ये. तर हा VN आणि वॉटरमार्क तर अजिबात नाही आहे. जेवढे मी ॲप सांगतो त्यांना वॉटरमार्क वगैरे काय नाही, तुम्ही रिमूव्ह करू शकता साईडला काय ॲड्स वगैरे, पण बघायची काय गरज नाही. आणि जो पहिला ॲप आहे तो सुद्धा विदाऊट इंटरनेट चालू शकतो. जर तुम्ही माझ्यासारख्या जर खेडेगावातून जर बिलॉंग करता राहता, ज्या ठिकाणी तुम्हाला नेटवर्क प्रॉब्लेम आहे, तर बेस्ट ॲप आहे ते विदाऊट इंटरनेटचे चालतात, डाटा ऑफ करून सुद्धा चालू शकतात. तर VN एक बेस्ट ॲप आहे. आणि मित्रांनो जर तरी तुम्हाला एक प्रो लेवलला एडिटिंग करायची त्या सुद्धा ॲडव्हान्स लेवलला जाऊन, तर मित्रांनो मी सजेस्ट करेन तुमच्यासाठी कॅपकट. मित्रांनो कॅपकट खूप जणांना माहीत असेल हा ॲप, तो मित्रांनो प्ले स्टोअरला अवेलेबल नाही, तरी मी तुम्हाला सजेस्ट नाही करणार, तरी पण एक सांगतो माहितीसाठी, तो खूप हार्मफुल आहे, तरी तुम्ही तुमच्या रिस्कने हा ॲप वापरा. त्यासाठी तुम्हाला VPN सुद्धा यूज करायला लागेल आणि हा गुगल क्रोम वरतून तुम्हाला डाउनलोड करायला लागेल पर्सनली, तेव्हाच तो ॲप चालू शकतो. आणि त्याला कंपल्सरी मित्रांनो इंटरनेटची गरज आहे तरच तो ॲप चालू शकतो आणि एक हाय लेवलची तुम्हाला एडिटिंग करून देईल तो ॲप आणि बेस्ट ॲप आहे. तर मित्रांनो आपला तिसऱ्या नंबरला जो ॲप येतो तो आहे थंबनेल रिलेटेड. जर तुम्ही एक लॉंग क्रिएटर असाल तर तुमच्यासाठी हा ॲप खरंच खूप हेल्पफुल आहे. जर तुम्हाला जर थंबनेल जर क्रिएट करायचे असेल तर मी हा तुम्हाला ॲप सजेस्ट करेल, ज्याचं नाव आहे पिक्सल लॅब. प्ले स्टोअरला सुद्धा अवेलेबल आहे, खूप चांगला ॲप आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इंटरनेटची गरज नाही. जर तुमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर पिक्सल लॅब हा तुम्ही विदाऊट इंटरनेटचा पण वापरू शकता आणि हाय क्वालिटी रेझोल्युशनमध्ये तुम्हाला HD thumbnail create करून देतो. आणि ह्याबद्दल पण थंबनेल रिलेटेड सुद्धा मी ट्युटोरियल टाकणार आहे की एक बेसिक थंबनेल आणि प्रोफेशनल थंबनेल कसं काय तुम्ही क्रिएट करू शकता. जेवढं मला थंबनेल रिलेटेड नॉलेज आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आपला जो चौथा नंबरला जो ॲप येतात ते 2-3 ॲप्स आहेत, मी तुम्हाला सांगतो बघा. जो पहिला आहे तो सोशल ब्लेड. मित्रांनो सोशल ब्लेड असा एक ॲप आहे ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःची तर रँकिंग पाहू शकता, त्याप्रमाणे जे आपल्या फील्डमध्ये किंवा जे कॅटेगरीमध्ये जे इतर कॉम्पिटिटर्स आहेत, लाईक जे आता सध्या रँकिंग करतात तुमच्या फील्डमध्ये, ज्यांचे सबस्क्रायबर बेस खूप आहे, तर तुम्ही त्यांची सुद्धा अनालिटिक्स चेक करू शकता. लाईक त्यांचे व्ह्यूज किती येतात मंथली, त्यांचा डेली सबस्क्रायबर बेस किती फास्ट वाढतोय, किती ग्रोथ आहे त्यांच्या चॅनलला. आणि लाईक तुम्ही एक ही सुद्धा मोठी गोष्ट बघू शकता. पण तिथे ही अर्निंग जी दाखवतात ना ती खूप चुकीची दाखवतात, एवढी अर्निंग तो फेक दाखवतो थोडासा तो ॲप आहे तो थोडीशी अर्निंग थोडीशी फेक दाखवतो. बाकी तुम्ही जी डिटेलिंग त्या जो तुमचा क्रिएटर आहे, कॉम्पिटेटर आहे, त्यांची तुम्ही डिटेल्समध्ये माहिती काढू शकता या सोशल ब्लेड ॲपवरून. त्यांचे मंथली व्ह्यूज किती आहेत, इयरली व्ह्यूज किती आहेत, चॅनल अप डाऊन कसं चाललंय, ही सगळी तुम्ही डिटेल्स काढू शकता. आणि सेकंड नंबरला तो त्यामध्ये जो ॲप आहे तो म्हणजे ट्यूब बडी. ट्यूब बडी मला एवढा काही खास ॲप नाही वाटला, पण त्याच्यावरती पण चांगल्या प्रकारे तुम्हाला कोणत्या कंटेंटवरती कोणत्या टॉपिकवरती जास्त कॉम्पिटिशन आहे, हाय व्हॉल्यूम अप व्हॉल्यूम, ते सर्व काही तुम्हाला डिटेलिंगमध्ये त्याच्यामध्ये पण दाखवतं. आणि एक आहे विडआयक्यू. विडआयक्यू मी पर्सनली तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही वापरू शकता आणि त्याच्यावरती तुमची जेवढी काय व्हिडिओ, जर तुम्हाला एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ करायचा आहे की how to make a YouTube channel, तर तुम्ही त्याच्यावरती एक वरती कीवर्ड येतो, मी तुम्हाला दाखवेन स्क्रीनवरती, तिथं सर्च करून पाहू शकता की ह्या टॉपिकवरती अगोदर व्हिडिओ झालेत किंवा कॉम्पिटिशन आहे की नाही. जर कॉम्पिटिशन खूपच असेल तर रेड वगैरे असा काहीतरी त्यांचा ग्राफ दाखवतात. जर कॉम्पिटिशन लो असेल तर हाय व्हॉल्यूममधून तो ग्राफ ग्रीनकडे जातो. ग्रीन इथे दाखवेन मी तुम्हाला स्क्रीनवरती पाहू शकता. तर अशा प्रकारे ते विडआयक्यूचे ते ग्राफ असतात. प्लस विडआयक्यू तुम्हाला डेली 3 आयडियाज देते, ज्यामधून तुम्ही चूज करू शकता. जर तुम्हाला टॉपिक्स तुमचे संपत आले असतील तर तुम्हाला ते आयडिया देतात डेलीच्या 3, तर तुम्ही त्या रिलेटेड सुद्धा व्हिडिओज क्रिएट करू शकता. तर मित्रांनो आपला जो 5व्या नंबरला ॲप येतो तो बहुतेक जण क्रिएटर्स लोकांना माहिती आहे, जे आता व्ह्युअर्स लोक आपले बघतायत त्यांना सुद्धा माहिती असेल हा ॲप. आणि हा ॲप असणं तुमच्याकडे कंपल्सरी गरजेचं आहे आणि बहुतेक जण वापरत असेल आणि जे काही बिगिनर्स असतील तर त्यांना सुद्धा हा ॲप कंपल्सरी वापरला पाहिजे. तर मित्रांनो ह्या ॲपचं नाव आहे YT studio. हा प्ले स्टोअरला तर अवेलेबल आहे, त्याला क्रिएटर स्टुडिओ सुद्धा बोलतात. तर हा ॲप मित्रांनो तुमच्याकडे असणं खूपच गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चॅनलची एक एक टिप्स तुम्हाला तिथे इन्क्रीज होते की नाही एकदम डिटेलिंगमध्ये YT स्टुडिओमध्ये तुम्हाला Youtube सांगतं की तुमच्या चॅनलची सध्याची परिस्थिती काय, ग्राफ कुठे जातोय, तुम्हाला डेलीचे व्ह्यूज किती येत आहेत, तासाचे व्ह्यूज किती येत आहेत, तुमचा व्हिडिओ कोणत्या ह्याला रँक करतोय, किती बेटर आहे गेल्या व्हिडिओमध्ये, प्रिव्हियस झालेल्या व्हिडिओमध्ये तुमचा लेटेस्ट व्हिडिओ किती बेटर आहे वगैरे एकदम प्रॉपर डिटेलिंगमध्ये ते तुम्हाला सांगतात. तुमची अर्निंग काय आहे मंथली वगैरे, तुमचे मंथली व्ह्यूज काय आहेत आणि तुम्हाला बहुतेकशा तुम्हाला आयडियाज पण ते तिथं ते देतात Youtube क्रिएटर्समध्ये यूट्यूबवाले. तर हे असे हा ॲप तर खूपच इम्पॉर्टंट आहे आणि हा ॲप तुम्हाला डाउनलोड केलाच पाहिजे. तर मित्रांनो हे आहेत 5 ते 7 ॲप जे एक बिगिनर क्रिएटर किंवा ॲडव्हान्स लेवलला गेलेल्या क्रिएटरसाठी खूपच हेल्पफुल आहेत, जे तुमच्या जर्नीमध्ये हे वापरलेच पाहिजे, तरच तुम्ही चांगल्या प्रकारची ग्रोथ तुम्ही पाहू शकता. हे बेसिक मी तुम्हाला ॲप सांगितले, अजून खूप सारे असे ॲप्स आहेत जे ॲडव्हान्स लेवलला भरपूर क्रिएटर्स लोक वापरतात, प्रोफेशनल क्रिएटर्स, त्यांची सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि बेल आयकॉन मित्रांनो प्रेस करा. मी माझ्या फायद्यासाठी नाही सांगत आहे, परंतु जर तुम्हाला गरज आहे या व्हिडिओची तर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला आधी येईल, त्यामुळे बेल आयकॉन प्रेस करा आणि खाली एक हाईप बटन दिले असेल तर त्याला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ अजून काही लोकांपर्यंत Youtube पोहोचवेल, इम्प्रेशन अजून लोकांपर्यंत जाईल. आणि हा व्हिडिओ अशा लोकांना सुद्धा शेअर करा जे बिगिनर्स आहेत, ज्यांना काही समजत नाही, तर त्यांना सुद्धा ह्याची हेल्प होईल. बाकी व्हिडिओ कसा वाटलाय ते कमेंट्समध्ये सांगा. जय हिंद, वंदे मातरम.